आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bangalore राष्ट्रीय महामार्गावर कराड ते सातारा दरम्यान महत्त्वाच्या काही ठिकाणापैकी अतीत, नागठाणे व बोरगाव येथील सहा पदरीकरणाचे काम सध्या कमालीचे संथ गतीने सुरू आहे. परिणामी सातारा ते कराड प्रवास करणाऱ्या वाहनधारक अक्षरशः वैतागले आहेत. Karad Today न्यूजच्या माध्यमातून तुम्ही या व्हिडिओमध्ये नागठाणे येथील भराव पूल व भुयारी मार्गाचे सुरू असलेले काम पाहू शकता. अपूर्ण यंत्रणा, अपुरा कर्मचारी वर्ग यामुळे या ठिकाणी गतवर्षापासून सुरू झालेले काम अद्याप अपूर्ण आहे. या ठिकाणी दोन मोठे भुयारी मार्ग आजही अपूर्ण स्थितीत आहेत. या ठिकाणी सातारा बाजूकडील मार्गावर अद्याप भराव टाकलेला नाही, तर नदीवरील पूल व पुलाच्या भरावाचे कामही सध्या थांबलेले दिसत आहे. यातच या ठिकाणी दोन्ही बाजूस असणाऱ्या सेवा रस्त्यावरून वाहतूक सुरू असून रस्त्याचीही काही ठिकाणी दुरावस्था झाली आहे. नागठाणे चौकातील कराड बाजूकडे जाणाऱ्या या मार्गावरील सुरू असलेल्या कामाचे हे दृश्य आपण पाहत आहात. हे दृश्य आहे बोरगाव येथील भराव पुलाचे. या भराव पुलाच्या दोन्ही बाजूच्या भरावाचे काम रेंगाळत सुरू आहे, तर मुख्य भुयारी मार्गाचे काम अर्धे अपूर्ण आहे. या भुयारी मार्गाच्या भराव पुलाच्या दोन्ही बाजूस केवळ ब्लॉकच्या भिंती उभारल्या आहेत. त्याचबरोबर नागठाणे ते काशीळ दरम्यान असणाऱ्या अतीत, निसराळे व माझगाव येथेही भुयारी मार्ग मोऱ्या पूर्ण झाल्या असल्या तरी भराव पुलांची कामे रखडली आहेत. अतीत येथे सातारा बाजूकडील भरावाचे काम संथ गतीने सुरू आहे. एकंदरीत सेवा रस्ते अरुंद असणाऱ्या या ठिकाणी भराव पुलांच्या केवळ भिंती उभारल्या असून महत्त्वाचा भराव टाकण्याचे काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्याचे दिसून येत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या सुरू असलेल्या कामाकडे गांभीर्याने पाहणे महत्त्वाचे आहे.